राजस्थानातील जैसलमेर येथे घडलेल्या भीषण बस अपघाताने संपूर्ण प्रदेश हादरला आहे. या अपघातात 20 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतदेह इतके जळाले आहेत की ओळख पटवण्यासाठी डीएनए चाचणी करावी लागणार आहे.
या अपघातात जोधपूरच्या मेघवाल कुटुंबाची दिवाळीची आनंदयात्रा कायमची थांबली. आर्मी डेपोत कार्यरत असलेले महेंद्र मेघवाल पत्नी पार्वती आणि तीन मुलं खुशबू, दीक्षा आणि शौर्य यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी जोधपूरला निघाले होते. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. वाटेतच झालेल्या भीषण अपघातात संपूर्ण कुटुंबाने प्राण गमावले.
महेंद्र यांची वृद्ध आई घरी आपल्या मुलगा, सून आणि नातवंडांच्या आगमनाची वाट पाहत होती, पण आता तो प्रतीक्षेचा क्षण कधीच येणार नाही. अपघातात मृत्यू पावलेल्यांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अधिकाऱ्यांकडून मदत आणि तपासकार्य सुरू आहे. हा अपघात केवळ एका कुटुंबाचा नव्हे, तर अनेकांच्या आयुष्याचा उजेड हिरावून नेणारा ठरला आहे.